नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बीड मराठवाड्यासह संपूर्ण MAHARASHTRAला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं असून जनजीवन देखील विस्कळीत झालंय. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शिक्षक आपल्या एक दिवसाचं वेतन हे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री DADA BHUSE यांनी हिंगोली येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मला आपल्याला परत एकदा सांगायचं आहे, 2,71,586 हेक्टर क्षेत्राचं ऑलरेडी नुकसान त्या ठिकाणी शासनाला कळवलं गेलेलं आहे. कधी कधी आता आपण ह्या शेतामध्ये उभं राहिलो, इकडे जाता येत नाही, परंतु इथं उभं राहून पण तिथलं नुकसानीचं जर नोंद केलेली आहे, डोळ्याने दिसत आहे नुकसान झालेलं, तर त्या पद्धतीने आकडेवारी आलेली आहे ना. म्हणजे आपल्याला त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याला ते मिळालं पाहिजे, हा विषय महत्त्वाचा आहे. आणि त्या पद्धतीने आकडेवारी असं बोलते आहे की जवळपास पूर्ण जिल्हा याच्यातनं कव्हर झालेला आहे.
अजितदादा, राष्ट्रवादीच्या आमदार आणि मंत्र्यांनी असा निर्णय घेतला की एका महिन्याचं जे वेतन आहे आमदारांचं आणि मंत्र्यांचं, ते या पूरग्रस्त भागातील ज्या शेतकऱ्यांना.
ऑलरेडी हा निर्णय सर्व मंत्री महोदयांपासून सर्व लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यात मला आपल्याला सांगायला आनंद होतो की आमच्या अनेक शिक्षक बंधू भगिनींच्या संघटनांनी स्वतःहून त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि एक दिवसाचं राज्याच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं वेतन त्यांनी या अतिवृष्टीच्या साठीच्या नुकसान भरपाईमध्ये खारीचा वाटा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने विभागाच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.